प्रमुख विरोधक कोणाला मानता, भारतीय जनता पार्टीला की बहुजन विकास आघाडी?
बहुजन विकास हे प्रत्येक टायमाला आपला जंप करण्याची पद्धत त्यांची ती पहिल्यापासून आहे. जिथे सरशी तिथे तो पारशी. हा हा आमच्या आमदारांचा पहिल्यापासून लागलेला पहिल्यापासून लागलेला डब्बा आहे.
त्याचे दावेदार आहेत, आम्ही आम्हाला आमच्याकडे पाच लाख मतं आहेत. मग
त्यांची त्यांचं प्रत्येक टायमाला तसंच असते ना. पूर्वी काय करायचे, त्या पेट्या बदलायच्या, आता ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करायचे. आता ते लोकांना बदलतील, आता ते लोकांना पण बदलतील.
इकडे देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की अबकी बार चारसो पार, त्याचं काय?
तर ते आता तडीपार करायचं त्यांना. आम्ही तडीपार करण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत आणि आम्ही करणार त्यांना, आम्ही केल्याशिवाय सोडणार नाहीत. कारण
पंकज Deshmukh सगळ्या घराघरात जात आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल?
जातात जातात ना, अहो ते आहेत ना, ते आमचे खंबीर आहेत. कारण आमचे उद्धव साहेब जे आहेत ना, त्यांनी आमच्या Deshmukh साहेबांच्या पाठीवर हात ठेवलेला आणि सांगितलंय.
सर्व ठिकाणी आम्ही भेटी देत आहोत, तिकडल्या मान्यवरांच्याही आम्ही भेटी घेत आहोत आणि कारण स्पष्ट आहे, या जनतेमध्ये मोदी सरकारविषयी प्रचंड नाराजगी आहे.
आम्ही भीक घालणार नाही आणि म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो आणि आम्ही त्यांच्या मागे आहोत. आमची
मताने तुमचा उमेदवार निवडून येतो.
आमचा उमेदवार हा लाख, दीड लाख, दोन लाखच्या फरकाने निवडून येणार आहे. आमची ही आघाडी आहे, जेवढी आम्ही लीड घेतलेली आहे, ही लीड फक्त आम्हाला मेंटेन ठेवायची आहे. शेवटच्या क्षणापर्यंत, वीस मे पर्यंत आम्हाला ही लीड मेंटेन ठेवायची आहे आणि हे राज्य वैराची आहे प्रत्येक कार्यकर्त्याची.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Palghar Loksabha निवडणुकीची तयारी झालेली आहे. उमेदवार Bharti Kamdi यांचं नाव घोषित झालेलं आहे. त्या दिवसापासूनच Shivsainik कामाला लागले आपल्याला दिसतात. आज भारतीताई कामडी या प्रत्येक Vasai विरारच्या जनतेला भेटायला आलेल्या आहेत, भेट देत आहेत, मंदिरांना भेट देतात, मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेत आहेत, चर्चमध्ये फादरांची असं असताना या क्षणाला आता जे Shivsainik आहेत ते या, या ठिकाणी जेवणासाठी थांबलेले आहेत. असं असताना शिवसैनिकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. दादा, तुमचं नाव सांगा.
प्रशांत जंगम.
काय आता काय वातावरण आहे?
नाही, वातावरण पूर्णपणे शिवसेनेच्या बाजूने आहे, कारण अ, जनता ही कंटाळलेली आहे दहा वर्षाच्या कारभाराला आणि प्रचंड महागाई आणि असं दाखवलेलं आहे की तुमचं उत्पन्न जास्त करून परत तेच उत्पन्न तुमचं खेचून घेतलं जात आहे.
दादा, तुमचं नाव सांगा.
चंद्रकांत संभाजी कुर्ले.
आपण जर पाहिलं तर इथे दो, दोन पक्ष आहेत जे प्रबल पक्ष म्हणून मानले जातात तुमच्या विरोधातले, एक बहुजन विकास आघाडी आणि दुसरा भारतीय जनता पार्टी. परंतु दोन्ही पक्षाचा अजूनपर्यंत उमेदवार ठरत नाहीये. काय कारण आहे, तुम्हाला काय वाटतं?
उद्धव ठाकरेंच्या गटांचा जो बोलबाला आहे हा मा- पालघरमध्ये खूप जबरदस्त आहे आणि बीजेपीलाही तशी लोक कंटाळलेले आहेत. महागाईचा मुद्दा महत्वाचा आहे. त्यानंतर आर्टिकल ट्वेंटी वन वरती कुठलंही काम होत नाहीये, म्हणजे जसं का आपलं आरोग्य झालं, शिक्षण झालं, अं, लोकांच्या प्राथमिक गरजा झाल्या, याच्यावरती अं, लोकांचा अं, या संदर्भात या लोक सरकारने आतापर्यंत लोकांसाठी काहीही केलं नाहीये आणि लोक त्रस्त झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर प्र- महत्वाचा मुद्दा म्हणजे संविधान. आज संविधान सुद्धा कुठेतरी कमकुवत केलं जातंय, त्याच्यामुळे लोकांना ती प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. आणि आज आज चौदा April आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे, एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्या निमित्ताने सुद्धा आमच्या या उद्धव साहेबांच्या मागे बराचसा जो बौद्ध धर्म आहे तो सुद्धा आजच्या तारखेला जिथे जिथे त्यांना त्यांच्या प्रचाराला बोलवलं जात आहे, त्यांचं स्वागत केलं जात आहे, आमच्या भारतीताईंचं स्वागत केलं जात आहे. यावरून असं कळतंय की कुठेतरी बदल हा झाला पाहिजे आणि उद्धव साहेबांच्या मागे लोक खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांनी केलेलं कोरोनामध्ये काम हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कुठेही जा तुम्ही, कोरोना कोरोना योद्धा म्हणून आमच्या उद्धव साहेबांचंच नाव आहे.
असं जर आपण पाहिलं तर कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडी सुद्धा या प्रचारामध्ये आपल्याला जोमाने कामाला लागलेली दिसते. मग काँग्रेस असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची लोक असतील, शरदचंद्र पवार गटाची लोक असतील, सर्वच लोक आता कामाला लागलेली आपल्याला दिसतात. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आपल्याला महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडलेली दिसते, कारण भारतीय जनता पार्टीचं राजेंद्र गावितांबरोबर जमेना आणि बहुजन विकास आघाडीचा उमेदवार ठर ठरेना. दोनच दिवसात आता नामांकनाची जी तारीख आहे ती घोषित होणार आहे. असं असताना समोरचे काय करणार आहेत जाणून घेऊ. आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे काही नेते मंडळी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणचे समाजसेवक देखील आहेत जे सातत्याने वसई हरित पट्टा वाचवण्यासाठी काम करतात. वैकन्सी आपण खूप चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने वसई विरारमध्ये काम करताय आणि आज पण मी सकाळपासून पाहतोय की तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाताय, एक मत सुद्धा मोलाचं आहे, चौरंगी लढत होणार आहे. कशा प्रकारे पुढे काम करणार आहात आणि काय मुद्दे असणार आहेत खास करून वसईच्या पट्ट्याचे?
महाविकास आघाडीसोबत पालघर जिल्ह्यातले भारत जोडो निर्भय बनोच्या अंतर्गत ज्या विविध सामाजिक संघटना आहेत, मच्छीमार आदिवासी संघटना असतील, कामगार संघटना असतील, या सर्वांनी यावेळेला एकमताने ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा जो कॅन्डिडेट आहे त्याला आपण मोठ्या संख्येने निवडून द्यायचं. आणि कारण स्पष्ट आहे, आपण फक्त ईडी सीबीआय याचंच बघतोय, पण त्या पलीकडे जर आपण पाहिलं तर मणिपूरमध्ये महिलांना विवस्त्र केलं. या बीजेपीचे खासदार आमदार कशा पद्धतीने महिलांना बलात्कार करतात ते आपण पाहिलं. आणि उद्धवजींनी या पालघर जिल्ह्यामध्ये एक महिला देऊन आम्ही महिलांच्या मागे आहोत हे दाखवून दिलेलं आहे. आणि संविधान जर वाचवायचं असेल, या देशामध्ये असलेला भाईचारा जर वाचवायचा असेल, या देशातलं प्रेम वाचवायचं असेल, या देशामधल्या संस्था जर वाचवायच्या असतील, सरकारी संस्था वाचवायच्या असतील आणि एवन इलेक्शन कमिशन सुद्धा वाचवायचं असेल, तर कुठल्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीसोबत राहणं या देशातल्या प्रत्येक संविधानप्रेमी नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असताना वसई विरारमधल्या तमाम मंदिरं असतील, चर्च असतील, बुद्धविहार असतील, या सर्व ठिकाणी आम्ही भेटी देत आहोत. इकडल्या मान्यवरांची आम्ही भेटी घेत आहोत. आणि कारण स्पष्ट आहे, या जनतेमध्ये मोदी सरकारविषयी प्रचंड नाराजगी आहे. जनता महागाई, बेरोजगारी यामुळे प्रचंड कंटाळलेली आहे. आणि अशा वेळेला इकडल्या जनतेमध्ये जो रोष आहे, इकडल्या जनतेमधले जे यांचे मूलभूत प्रश्नावर बीजेपी काही करू शकला नाही, इकडला खासदार या वसईसाठी काही करू शकला नाही. आणि म्हणून वसईकर जनता, तुम्हाला माहिती आहे, एकोणसत्तर गावासाठी आजही वसईची गाव जनता लढते. एकोणतीस गावं वगळण्यासंदर्भात फडणवीस साहेबांनी म्हटलेलं, आज त्यांनी काय केलं, सगळी गावं त्यांनी त्यांच्यासोबत घेतली. तर असं सगळं असताना या बीजेपीने ज्यांनी संविधान तोडून, ज्यांनी या देशातल्या सगळ्या यंत्रणा तोडून, या देशातल्या आया बहिणींचं सुद्धा सोडलं नाही, अशा सरकारसोबत न राहता कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं. भारतीताई कांबळीसारखे उमेदवार जे आपल्याला मिळालेले आहेत, जे या जिल्ह्याला आणि इकडल्या महिलांना आणि इकडल्या संविधान वाचवण्याच्या आमच्या लढाईला मोठं बळ देऊ शकतात, असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्या मागे एकदम जोरकस उभे आहोत.
म्हणजे कुठेतरी कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये जोश दिसतोय. इथे तुम्ही प्रमुख विरोधक कोणाला मानता? अजूनपर्यंत बघितलं तर आपण निलेश सांबरेंनी कल्पेश भवर यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा अजून ठरत नाहीये आणि भारतीय जनता पार्टीचं पण ठरत नाहीये. म्हणजे महाविकास आघाडी कामाला लागली आहे, पण महायुतीमध्ये कुठेतरी खेचाखेच चालू आहे. मग असं असताना तुम्ही प्रमुख विरोधक कोणाला मानता, भारतीय जनता पार्टीला की बहुजन विकास आघाडी?
दोन्ही पक्ष सारखेच आहेत. ब- बहुजन विकास हे प्रत्येक टायमाला आपला जंप करण्याची पद्धत त्यांची जी पहिल्यापासून आहे, जिथे सरशी तिथे तो पारशी. हा हा आमच्या आमदारांचा पहिल्यापासून लागलेला पहिल्यापासून लागलेला डब्बा आहे, समजलं ना. आणि आताही आताची सुद्धा आपली जी उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी जी आपल्या कॅन्डिडेटला जी महिला आघाडी महिलांना जे आपलं प- आपला कॅन्डिडेट दिलेला आहे आपल्या वसई आणि पालघर करता, आम्ही बऱ्याच वर्षापासून आम्ही हा लढा लढत आहोत आणि ह्या लढ्यासाठी आम्ही प- आमच्या वसईमध्ये कुठलाही वाली नाही. मागच्या वेळेला आम्ही ते हे आम्ही म- सुनील शिंदे साहेबांना सुद्धा सांगितलेलं की वसईमध्ये आज त्यांचा सगळा बोगसपणा चालू पूर्ण चाललेला आहे आणि त्यासाठी लोक
पण पण ते असं म्हणतात की विजयाचे दावेदार आहात आम्ही, आम्हाला आमच्याकडे पाच लाख मतं आहेत.
नाही, मग ते त्यांची त्यांचं प्रत्येक टायमाला तसंच असते ना.
मग
पूर्वी काय करायचे, त्या पेट्या बदलायच्या, आता ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करायचे, आता ते लोकांना बदलतील, आता ते लोकांना पण बदलतील, समजलं ना. पण आमची लोक एवढी वेडी नाही आहेत, आमची लोक सुशिक्षित आहेत.
पण पण एकीकडे देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की अबकी बार चारसो पार, त्याचं काय?
तर ते आता तडीपार करायचं त्यांना, आम्ही तडीपार करण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत आणि आम्ही करणार त्यांना, आम्ही केल्याशिवाय सोडणार नाहीत. कारण आमची भारती काम भारतीताई कांबडी जे आमचे कॅन्डिडेट आहेत त्यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून आमच्या ह्या वसई पट्ट्यातला आणि ब- पालघर पट्ट्यातला आज वाढवण बंदरांचा, आज आमच्या एकोणतीस गावांचा आमचा पाणी उपसून विरार वसई डेव्हलप केलं आणि आमच्या लोकांना प्यायला पाणी नाही. हा? यात पस्तीस वर्ष झाले आमदार झालेले आहेत, हे यांची सत्ता चालवली आहेत. ग- इथल्या जनतेचं काहीतरी बघितलंय का यांनी? आजपर्यंत बघितलं नाही, आजपर्यंत काय केलं नाही जनतेसाठी.
म्हणजे ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी असणार का?
हा, आहेत ना, शंभर टक्के ना.
हा, परिवहन सेवा काहीच नाही. म्हणजे इत- मी- मी तुम्हाला काय सांगतो, मी त्यांना ठोकपणे समजून सा- सा- सांगू शकतो. मी लॉरेन्स मचाडो शिवसेनेचा शाखा प्रमुख आहे नंदाखाल शाखेतला, आणि मी सांगतो की आज आमच्या गावातलं पाणी उपसून Vasai Virar डेव्हलप झालं, पण आमच्या लोकांना प्यायला पाणी सुद्धा मिळत नाहीये. हा, आम्ही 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 अमुक एम एल डी पाणी आणला, पाणी आणला तो कुठे गेला? तो तुम्ही तुमच्यासाठी दिलेला आहे. तुम्ही एक इंच पायपाची किंमत एक करोड सांगता, दोन इंच पायपाची करोड दोन करोड सांगता. तुमची सगळी आकडेवारी आम्हाला माहिती आहे. आमच्या लोकांना सगळं समजून झालेलं आहे. समजलं? आमचंच खाऊन मोठे झाले आहेत, आता आम्हाला शिकवायची गरज नाही. समजलं ना?
तुमचे जिल्हाध्यक्ष पंकज Deshmukh सगळ्या घराघरात जात आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल?
हा, जातात जातात ना. अहो, ते आहेत ना, ते आमचे खंबीर आहेत. कारण आमचे उद्धव साहेब जे आहेत ना, त्यांनी आमच्या अ, Deshmukh साहेबांच्या पाठीवर हात ठेवलेला आणि सांगितलंय की वसईमध्ये तुम्ही घडून, आम्ही मागच्या वेळेस जाऊन उद्धव साहेबाला भेटून आलो. आम्ही उद्धव साहेबाला वचन दिलेलं आहे की आमच्या प- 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 पट्ट्यातून आम्ही तुम्हाला एक आमदार आणि अ, तीन आमदार आणि एक खासदार आम्ही तुम्हाला निवडून देऊ. आम्ही आमचं जीवाचं प्राण करू, पण आम्ही तुम्हाला निवडून देऊ.
आपण एकंदरीत जर पाहिला तर लोकसभेच्या निवडणुकीला खरी रंगत आलेली आहे. काय सांगाल एक तरुण म्हणून या निवडणुकीकडे कशा प्रकारे पाहता तुम्ही?
एक तरुण म्हणून आम्ही काय बघतोय की आम्हाला इथे बदल हवा आहे. पहिली गोष्ट, Vasai Virar मध्ये आम्हाला बदल हवा आहे. एक किंवा पालघर जिल्ह्यामध्ये एक तीस पस्तीस वर्षाला इथे हुकुमशाही चालली आहे आणि भांडवलशाही चालली आहे. बिल्डर लॉबी, बिझनेसमॅन लॉबी एवढं त्यांचं चाललेलं आहे. त्यांचाच हित लोक पाहत आहेत. जसं आपण बोलतो ना बीजेपी, बीजेपी काय अदानी अंबानीला सांभाळून घेते, त्यांना मोठं करते. आज बीजेपी
किती किती मताने तुमच्या उमेदवार निवडून येते?
आमचा उमेदवार हा लाख दीड लाख दोन लाखच्या फरकाने निवडून येणार आहे. आमची ही आघाडी आहे, जेवढी आम्ही लीड घेतलेली आहे, ही लीड फक्त आम्हाला मेंटेन ठेवायची आहे. शेवटच्या क्षणापर्यंत वीस मे पर्यंत आम्हाला लीड मेंटेन ठेवायची आहे. आणि हे रात्र वैऱ्याची आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ही आलेली आपली लीड जी आहे, आपल्याकडे आता संधी आलेली, सोन्याची संधी आपलं सोनं करायचं आहे.
आहे. या देशामध्ये सर्व सुसंस्कृत माणसं आहेत, ह्याच्यामध्ये सर्व लोक सर्व लिहितात, वाचतात आणि या लोक आता मीडिया तुम्ही पण असेल, आता मी सांगतो राहुल गांधीची किती मोठी सभा होते, मीडियावाले दाखवतात, सोशल मीडियावर आपण बघतो, मीडियावाले का दाखवत नाही? दाखवले ते कुठेतरी एक सेकंद दाखवतात. आम्ही भीक घालणार नाही आणि म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो आणि आम्ही त्यांच्या मागे आहोत. आमची भारतीय.
हम तुम्हारे साथ हैं.
यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की महायुती आघाडीचा अजून ठरलेला नाही. असं असताना महाविकास आघाडी कुठे ना कुठेतरी कामाला लागलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर तालुक्यातली जी मतं आहेत ती मतं जर कुठेतरी आपल्याला मिळाली तर आपण विनिंग होऊ शकतो. ही गोष्ट कुठे ना कुठेतरी शिवसैनिकांना लक्षात आलेली आहे आणि म्हणूनच Shivsainik वसईमध्ये कामाला लागलेला आपल्याला दिसून येतोय. आता हे कालांतराने आपल्याला कळेल की Shivsainik कसा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचेल. Top ten Maharashtra news Palghar.